पुढे या, पुढे या, गुरु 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 पुढे या. बाईट करा रे.
नाही, बाईट कर.
बाईट करू, बाईट करू. घरा संदर्भातला हा, धरा.
हा, कशा संदर्भात? घरासंदर्भात.
हा पण एक विषय करू. संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला निवारा देण्याच्या अनुषंगाने एकनाथ शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून सुंदर असं घर तयार होते. आज पाहणी केली तुम्ही, काय शब्द असतील?
माननीय <clears throat> Shinde साहेबांच्या आदेशानेच आज घराची पाहणी करायला मी इथे आलो होतो. 15 दिवसामध्ये आपण जवळपास आता प्लेनपर्यंत आपण आणलो आहोत. पुढच्या पावसाच्या अगोदर ह्या घराचं बांधकाम हे पूर्ण होणार आहे आणि शिंदे साहेब देखील स्वतः नक्कीच त्यावेळेला घरभरणीला इथं उपस्थित राहतील. परंतु आज शिंदे साहेबांच्या आदेशाने आज मी इथं आलेलो आहे. माननीय शिंदे साहेबांना ज्यावेळेला ही बातमी समजली होती की आपल्या चॅनलच्या मार्फत की ज्या कुटुंबावरती इतकं मोठं संकट होतं त्या कुटुंबाला राहण्यासाठी घर नाही, त्यावेळेस माननीय शिंदे साहेबांनी हा पुढाकार घेतला आणि या घराच्या बांधकामाला सुरुवात केली.
कशा पद्धतीचं घर असणार आहे, काय सोयी असणार?
त्याची एकंदरीत ह्या अशा पद्धतीचं हे प्लॅनिंग माननीय शिंदे साहेबांनी करून घेतलेलं आहे आणि लवकरच या घराचं बांधकाम पूर्ण देखील होईल आणि सन्माननीय शिंदे साहेब स्वतः इथे घरभरणीच्या उपस्थित राहायचा प्रयत्न करतोय. परंतु फक्त घरच नाही तर कैलासवासी संतोषजींची कन्या आहे, त्यांचं शिक्षणाचा देखील प्रश्न आहे. या सगळ्या बाबतीमध्ये माननीय शिंदे साहेब स्वतः लक्ष ठेवून आहेत आणि देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी शिंदे साहेब स्वतः संपूर्ण उभे आहेत.
आणखी एक प्रश्न आहे. मनसेचे जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत यांच्याकडून बँक कर्मचाऱ्यांना नेहमी मारहाण होतीये, यावर काही कारवाई केली जाणार आहे?
आम्ही लक्ष देऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई करू.